नमस्कार, स्वागत आहे तुमचं धनश्री किचनमध्ये. तर आज आपण तोंडाची चव वाढवणारी अशी ही भरलेली मिरचीची भाजी बघणार आहोत. ही भाजी असेल ना तर जेवण दोन घास जास्तीचे जाणारच, अशी झणझणीत आणि मस्त अशी मिरची बनवली मी. तर चला, त्यासाठी ना आपल्याला इथं घ्यायची आहे हिरवी ताजी मिरची. आता या मिरच्यांना जास्त काही तिखट नसतात, त्यामुळे ना याचे बी आहे ना थोडंसं काढूनच घ्यायचं आणि या या पद्धतीनं असं याला मधोमध कापून पूर्ण पोकळ करायचं, म्हणजे आपल्याला जे सारण भरणार आहोत आपण मसाला ते व्यवस्थित भरता येईल त्यासाठी. आणि या मिरच्यांना थोड्याशा कचकच लागतात, त्याच्यामुळं मी काढून टाकते. तुम्हाला जर काढायच्या नसेल तर तुम्ही तसेच राहू देऊ शकता. आता त्यानंतर काय करायचं, इथं मी शेंगदाणे घेतलेले आहेत, थोडेसे खोबरं घेतलेलं आहे आणि डाळे घेतलेले आहेत. डाळे नसेल तर थोडंसं बेसन सुद्धा भाजून घेऊ शकता. त्यानंतर हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, ज्यामुळे आपली ही मिरची छान झणझणीत होते. त्यानंतर ना शेंगदाणे आपल्याला थोडेसे खरपूस भाजून घ्यायचे. त्याचबरोबर हिरवी मिरची थोडंसं तेल टाकून भाजून घ्यायची. आणि हिरवी मिरची ना ही थोडीशी तिखट आहे, त्यामुळे मिरचीला चव पण छान येते, कारण त्या मिरच्या मोठ्या तिखट नसतात. त्यानंतर हे सगळं वाटून घ्यायचं. आता खोबरं आणि डाळे मी काही भाजलेलं नाही, तसंच आपल्याला वाटून घ्यायचं आणि हे मसाला बनवायचा. आता खोबरं आवर्जून घाला, त्याने टेस्ट खूप छान येते. त्याचबरोबर चवीपुरतं मीठ घालायचं, थोडेसे जिरे घालायचे, हळद घालायची आणि तुम्ही धने पावडर सुद्धा घालू शकता. त्यानंतर इथं घातलेलं आहे मी अद्रक लसूण कोथिंबीरीची पेस्ट. तुम्हाला सेपरेट लसूण घालायचं असेल तर नुसता लसूण सुद्धा घालू शकता. आता याला व्यवस्थित सगळं मिक्स करायचं, एकजीव करायचं आणि आपण जे मिरच्या कापून ठेवलेल्या होत्या त्याच्यामध्ये दाबून भरायचं. आणि जर मसाला आपला हा थोडासा कोरडा वाटत असेल तर थोडंसं पाणी सुद्धा लावून तुम्ही भरू शकता, म्हणजे मसाला आपला बाहेर येणार नाही. तर अशा पद्धतीने पूर्ण मिरच्याला मी भरून घेतलेला आहे दाबून. आता आपल्याला फक्त तेलात या टाकून छान वाफवून घ्यायचं आहे शिजेपर्यंत. आता इथं मी मिरच्या वाफवताना फोडणी टाकताना दुसरं काही टाकलेलं नाही, फक्त तेल टाकायचं आणि आपल्या मिरच्या खालीवरी करायच्या आणि थोड्याशा हलक्याच हाताने करायच्या. लगेच केलं तर आपण मिरच्यामधला जो मसाला आहे ना तो लगेच बाहेर यायला बघतो, त्यामुळे पाणी पण लगेच ॲड करायचं नाही आणि आदरच फिरवायचं. आता एक वाफ आणायची, अशा दोन ते तीन मिनिटाला तुम्ही परतत राहायचं. म्हणजे काय होतं की मिरच्या आपल्या छान वाफल्या जातात, कारण ह्या मिरच्या जे कातडे असतात ते थोडेसे कडक आणि शिजायला थोडासा वेळ लागतो. जर शिजलं तर खायलाही छान लागते. आणि त्यानंतर मग दोन मिनिटं मिक्स केल्यानंतर आणखीन एकदा दोन मिनिटं झाकून ठेवायचं. असं दोन तीन मिनिटं करायचं. त्यानंतर थोड्या अर्ध्या मिरच्या शिजत आल्या की दोन चमचे मी दही घातलेलं आहे. दही जास्त आंबट नाही, मीडियम आहे.
त्यामुळं मी थोडं दोन चमचे घातलेलं आहे. जर जास्त आंबट असेल तर थोडं साखर किंवा गूळ सुद्धा तुम्ही ॲड करू शकता. आता याला मिक्स करायचं. आता गॅसचा फ्लेम कमीच केलाय मी दही टाकताना, नाहीतर दही फुटू शकतं. आता हलक्या हाताने मिक्स करून आणखीन झाकून ठेवायचं मिरची शिजेपर्यंत. आणि थोडंसं दही टाकलं ना पाणी सुटतं, त्या पाण्यामध्ये मिरच्या छान शिजल्या जातात. त्यामुळे वेगळं पाणी वगैरे टाकायची गरज नाही. तुम्ही बघू शकता आपल्या मिरच्या मस्त अशा शिजलेल्या आहेत आणि नरम झाल्या की मग खायलाही खूप छान लागतात आणि तोंडी लावायला ही मिरच्या मस्तच लागतात. जर वरण भात केला ना नुसता तरी या मिरच्या छान लागतात, भाकरीसोबत तर मस्तच लागतात. आणि प्रवासात जर घेऊन जात असाल ना तर या मिरच्या आरामात टिकतात, दोन तीन दिवस बाहेर सुद्धा राहतात, मस्तच लागतात. एक तर नक्की ट्राय करा, अशी झणझणीत आणि मसाला मिरची तुम्हाला नक्की आवडेल. आणि तुम्हाला जर माझी हे रेसिपी आवडली असेल आणि व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला जरूर जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला सुद्धा अजिबात विसरू नका. म्हणजे तुम्हाला माझं नोटिफिकेशन सुद्धा येत राहील. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत.